नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात आज आपण करणार आहोत मस्त चमचमीत महाराष्ट्रीयन पद्धतीची अंडा करी, जी आमच्या घरी वर्षानुवर्ष याच पद्धतीने आई करते आणि मला तीच आवडते. म्हणजे तसं तर आपण अंड्याचे वेगवेगळे प्रकार आत्तापर्यंत खूप बघितलेत, मला ते ट्राय करायला सुद्धा आवडतात, पण शेवटी जाऊन आपल्याला अशाच पद्धतीची अंडा करी करायला आवडते जी आपल्या घरी नेहमी केली जाते. आणि ही माझ्या आईची रेसिपी आहे, जिथं ना बऱ्याचदा काय होतं सांगते, अंडा करी केली की पाणी एकीकडे वाटण एकीकडे होतं आणि ती चव जरा चांगली लागत नाही. तर इथं आपण अशा पद्धतीची अंडा करी करतोय की जिचा रस्सा किंवा करी कितीही पातळ असली तरी छान मिळून येते आणि अंडा करी चवीला एकदम भारी लागते. भाकरी म्हणा, चपाती म्हणा, भात म्हणा, कशासोबत पण खा, करायला खूप सोपी आहे. सुरुवात करूया. तर ही अंडा करी करण्यासाठी आपल्याला वाटण करायचं आहे, त्यासाठी साहित्य काय घेतलंय ते आधी सांगते. तर त्यासाठी आपण घेतले दोन कांदे जे उभे पातळ कापून घेतले, एक मोठा पातळ कापलेला टोमॅटो, पाव कप सुक्या खोबऱ्याचा किस, दहा ते पंधरा लसणीच्या पाकळ्या, दोन इंच आलं आणि पाव कप कोथिंबीर. आता पहिल्यांदा याचा मसाला करायचा आहे, त्यासाठी कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये सुक्या खोबऱ्याचा किस असा तांबूस रंगावर भाजून घेऊ. तर मंद आचेवर सुक्या खोबऱ्याचा किस असा भाजून घेतला, याला एका ताटलीमध्ये काढू आणि पूर्ण गार होऊन देऊ. आता त्याच कढईमध्ये एक टेबलस्पून तेल घेतलं, यामध्ये घालायचा आहे उभा पातळ कापलेला कांदा आणि कांदा तीन ते चार मिनिटांसाठी असा तांबूस रंगावर भाजून घेऊ. कांदा भाजत आला, आता यामध्येच आपल्याला घालायचा आहे टोमॅटो आणि टोमॅटोसुद्धा त्याच्यातलं पाणी आटेपर्यंत असा चांगला आंबटपणा कमी होईपर्यंत तीन चार मिनिटांसाठी भाजून घेऊ. कांदा आणि टोमॅटो चांगले भाजून घेतले, गॅस बंद करूयात आणि या दोन्हीलाही एका ताटामध्ये काढून पूर्ण गार होऊन देऊ. कांदा टोमॅटो गार होत आहे तोवर आपण उकडलेली अंडी सोलून घेऊयात. इथं मी सहा अंडी उकडून घेतलेली आहेत, याचं साल काढून घ्यायचं. आता या उकडलेल्या अंड्याला अशा चिरा मारून घ्यायच्या, जेणेकरून जी ग्रेव्ही असते ती अंड्याच्या आतपर्यंत उतरली जाते आणि त्यांना चव चांगली येते. अशा पद्धतीने अंड्याला आपण चिरा देऊन घेतल्या. दुसरीकडे भाजून घेतलेला कांदा आणि टोमॅटो दोन्हीही गार झाले, याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढू. आता यामध्ये घालूयात भाजून घेतलेलं सुकं खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर आणि थोडंसं पाणी घालू आणि याला एकदम बारीक वाटून घेऊ. तर याला बारीक वाटून घेतलं, हे बघा मस्त वाटण तयार झालंय, रंगसुद्धा मस्त आलाय. आता याची करी करायला घेऊ. तर अंडा करी करण्यासाठी कढईमध्ये चार टेबलस्पून तेल घेतलं, तेल चांगलं गरम होऊन द्यायचंय. आता इथं मी काही खडे मसाले घेतलेले आहेत, एक तमालपत्र, तीन ते चार लवंग, तीन ते चार काळी मिरी, एक इंच दालचिनी, दोन हिरव्या वेलची आणि एक चक्रफूल. आता तेल गरम झालंय, यामध्ये खडे मसाले घालू. मसाले काही सेकंदासाठी परतून घेतले. आता यामध्ये तयार करून घेतलेलं सगळं वाटण घालायचं. वाटण घातलं, आता गॅस कमी करूयात आणि हे वाटण तीन ते चार मिनिटांसाठी चांगलं परतून घेऊ.
वाटण मस्त परतलं गेलं. आता यामध्ये घालायचं आहे दोन टेबलस्पून बेसन, म्हणजे आपला सिक्रेट इन्ग्रेडियंट. बेसन घालायचं आणि पुन्हा तीन ते चार मिनिटांसाठी मंद आचेवर परतून घ्यायचं. तर बेसन घातलं, छान परतून घेतलं. आता यामध्ये पावडर मसाले घालू. अर्धा चमचा हळद, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक ते दीड चमचा कांदा लसूण मसाला आणि थोडंसं पाणी घालायचं आणि याला दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचं. मसाले असे पाणी घालून परतले की ते जळत नाहीत आणि चांगले शिजले जातात आणि त्यांचा फ्लेवर भाजीमध्ये चांगला येतो. तर मसाले परतून घेतले. मला थोडा कांदा लसूण मसाला कमी वाटतोय म्हणून मी अजून थोडासा वाढवला, थोडंसं पाणी वाढवलं आणि पुन्हा परतून घेऊया. तर हे बघा, ह्याला छान असं परतून घेतलं. आता तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी त्याप्रमाणे यामध्ये पाणी वाढवायचं. तर इथं मी या कन्सिस्टन्सीची ही करी तयार केलेली आहे. तुम्हाला अजून पातळ करायची आहे, घट्ट करायची आहे त्याप्रमाणे करू शकता. आता यामध्ये घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ. मीठ घालून याला मिक्स करायचं आणि गॅस मोठा करून उकळी आणायची. तर हे बघा, याला मस्त उकळी आलेली आहे. याला एकदा चांगलं तळापासून ढवळून घेऊयात, कारण आतमध्ये आपण बेसन घातलंय ते खाली चिकटून बसू शकतं. यामध्ये घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर, सोबतच घालूयात उकडून काप देऊन घेतलेली अंडी. याला हलक्या हाताने मिक्स करायचं आणि एक चार ते पाच मिनिटं मंद आचेवर शिजून द्यायचं. चार ते पाच मिनिटं अंडी आपण या करीमध्ये छान शिजवून घेतलेली आहेत आणि आपली ही मस्त चमचमीत अशी सोप्या पद्धतीने केलेली अंडा करी तयार झाली. वरून कोथिंबीर घालूयात आणि गॅस बंद करूयात. मस्त गरमागरम अंडा करी सर्व करू. तर बघितलं करायला किती सोपी होती आणि माझी आई अगदीच म्हणजे खूप आधीपासून जेव्हा मसाला करते ना तेव्हा त्याच्यामध्ये बेसन, ज्वारीचं पीठ किंवा बाजरीचं पीठ अगदी आवर्जून घालते. याने काय होतं, त्या करीला एक दाटसरपणा यायला मदत होते. खरं तर पूर्वी कसं ना मिक्सर नसायचे, त्यामुळं मग आई कसं लसूण खोबऱ्याचं वाटण असं खलबत्त्यात कुटून करायची, कांदा किसून घेऊन करायची आणि मग ते मिळून याला अजून त्रास व्हायचा, म्हणून मग आई अशी बेसन किंवा ज्वारीचं पीठ घालायची. आत्तासुद्धा आपण जरी मिक्सरवर केलं तरीसुद्धा पाणी एकीकडे मसाला एकीकडे असं होतं, ते होऊ नये म्हणून बेसन जरूर वापरा. किंवा तुम्ही अगदी बेसनच वापरायचं नाही तर जेव्हा आपण कांदा भाजतो ना, खोबरं भाजतो, त्यासोबत थोडीशी फुटाण्याची डाळ भाजायची, ती वाटणामध्ये घालायची, मग वेगळं बेसन घालण्याची गरज पण पडणार नाही. तर ही आमच्या घरची खूप वर्षानुवर्ष चालत आलेली रेसिपी आहे. कदाचित तुमच्या घरीसुद्धा अगदी अशीच बनवली जात असावी किंवा थोडाफार फरक असेल. तुमच्याकडे काही वेगळी रेसिपी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी सुद्धा ती करून बघण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅपी कुकिंग.